अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो, पौर्णिमा येत आहे मंगळवारी सायंकाळी, म्हणजेच 11 फेब्रुवारीला मंगळवारी सायंकाळी ही पौर्णिमा 6:55ला सुरू होत आहे. ती पौर्णिमा दुसऱ्या दिवशी म्हणजे वार बुधवार 12 फेब्रुवारी रोजी सकाळी पौर्णिमा सकाळी 7:55पर्यंत ही पौर्णिमा आहे. आणि ही पौर्णिमा पूजेला पौर्णिमा जी आहे ती पौर्णिमा बुधवारी आहे. आणि आपल्याला जे काही उपाय सेवा करायची आहे, जी काही पूजा अर्चा करायची आहे ती आपल्याला करायची आहे बुधवारी करायची आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला काही विशेष बघा, आपलं नोकरीविषयक किंवा आपल्या आर्थिक स्थिती किंवा व्यवसाय व्यापारामध्ये काही नफा मिळत नाही, तर यासाठी हा दिवस विशेष आहे. या दिवशी जर तुम्ही काही छोटे मोठे उपाय करताय तर नक्कीच ती ती त्याची तुम्हाला फलदायी होते. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी आणि स्नान करण्याला, नद्यांमध्ये स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. जे काही आपण आपल्या मागं वाईट शक्ती आहे, नकारात्मक गोष्टी आहेत आणि नद्यांच्या ठिकाणी जर आपण काही असं स्नान केलं तर आपली पापे धुवून जातात. त्यामुळे या दिवशी आवर्जून नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष असं महत्त्व आहे. तुम्ही पाहत आहात की कुंभमेळासुद्धा सुरू होता याच महिन्यामध्ये. पण आत्तासुद्धा तुम्ही या पौर्णिमेला जर पवित्र नद्यांमध्ये तीर्थस्नानी जर आंघोळ करताय तर नक्कीच तुमच्या वाईट कर्म जे आहे, जी काही पापं आहे ते धुवून जातात आणि आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडत असतात. त्यामुळे आवर्जून या दिवशी तर आंघोळीला अनन्यसाधारण महत्त्व तर आहेच आहे. ज्यांना कोणाला शक्य नाही बाहेर जाऊन आंघोळ करणं, त्यांनी घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून सकाळ संध्याकाळ आंघोळ करावी अशी सुद्धा मान्यता आहे. त्याचबरोबर आपण सूर्यदेवाला अर्घ्यसुद्धा द्यायचं असतं. आणि जसं जसं जी काही आपण पूजा अर्चा करणार आहोत ती कशी कवड्याच्या माळीची कशी पूजा करायची आहे, त्याचा जो उपाय आहे कवड्याच्या माळीचा, तो जर तुम्ही करत असाल तर नक्कीच तुमची तिजोरी भरणार आहे. म्हणजेच कुठलाही तुम्हाला धनलाभ होणार का तर नाही. जे काही तुम्ही कष्ट करताय, जे काही तुम्ही मेहनत करताय, त्याला प्रामाणिकपणे तुम्ही कष्ट करताय, त्या मेहनतीला नशिबाची देवाची साथ लाभणार आहे आणि तुम्हाला यशप्राप्ती होणार आहे. त्यामुळे कवड्याच्या माळेचा उपाय हा अनन्यसाधारण आहे. या दिवशी त्याचं महत्त्व पौर्णिमे दिवशी करायला खूप सारं महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी कवड्याच्या माळेचा तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर त्याचं काय करायचं, कसं करायचं याविषयीसुद्धा माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि चंद्राची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कधी, कुठे, कसा लावायचा याविषयीसुद्धा माहिती जाणून घेणार आहोत. नैवेद्य काय दाखवायचा याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वजण जे हा उपाय करतील त्याचं पुण्य तुमच्या पदरी पडणार आहे आणि तुमचा तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्याही पूर्ण होतील आणि देवाची कृपा तुमच्यावरती होत असते. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि त्याविषयी काही तुमची शंका असतील तर कमेंटमध्ये सांगा. चला तर आपल्या मेन विषयाला सुरुवात करूयात. आपल्याला 12 फेब्रुवारी बुधवार रोजी ही उपाय, ही सेवा करायची आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी सतत बरकत राहावी, आपल्या घरामध्ये धनाची कमतरता राहू नये, नोकरीमध्ये यश, उद्योग व्यापार व्यवसायामध्ये यशप्राप्ती होण्यासाठी आपल्याला हा उपाय, ही सेवा फक्त पौर्णिमेला करायची आहे. आणि ही पौर्णिमा मंगळवारी सुरू होत आहे आणि बुधवारी संपत आहे. पण हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला, ही सेवा आपल्याला बुधवारी करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीची जशी आपण पूजा करतो, लक्ष्मी मातेची पूजा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे. बघा, या दिवशी जर चंद्राची पूजा केल्यानं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला जशी आपण लक्ष्मीची पूजा करतो तशीच आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे. तर ही पूजा कधी करायची आहे, तर ही पूजा तुम्हाला चंद्रोदय झाल्यानंतर न करायची आहे. चंद्रोदयाच्या वेळेस तुम्हाला ही पूजा करायची आहे. आणि या पूजेमध्ये तुम्हाला जशी लक्ष्मीची आपण पूजा करतो तशी पूजा करायची आहे. आणि या पूजेमध्ये कवड्यांची माळ, बघा, कवड्यांची माळ, ओरिजिनल कवड्यांची माळ किंवा कवडी जरी एक असाल तर अगदीच माळ नाही मिळाली तर कवडीसुद्धा बघा आपल्याला ओरिजिनल तुम्हाला कुठे कवडी मिळत असेल तर ही पूजेमध्ये ही कवडीची पण तुम्हाला त्या पूजामध्ये समावेश करायचा आहे. आणि कवड्याचं बघा, कवड्यामध्ये धनाला आकर्षून घेण्याचं आकर्षून घेतो. कवडी काय करतो, धनाला आकर्षून घेतो आणि धन खेचून घेतो. त्यामुळे कवडी जर तुमच्याकडे घरामध्ये असेल किंवा कवडीची पूजा करताय तर नक्कीच धन कवडीला आकर्षित होतं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जो काही नफा येणारा, पैसा येणार आहे तो पैसा स्थिर राहतो आणि आपल्या घरामध्ये कधीच आर्थिक टंचन भासत नाही. त्यामुळे कवडीची पूजा तुम्हाला या पूजामध्ये मांडायची आहे. त्याचबरोबर पूजा मांडल्यावरती तुम्हाला चंद्राची पूजा करायची आहे आणि नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये काय दाखवायचं आहे, नैवेद्य काय बनवायचं आहे ते सुद्धा आपण पाहूयात. चंद्राला जर तुम्ही नैवेद्य दाखवणार आहेत, हा नैवेद्य तांदळाच्या खिरीचा असावा किंवा तांदळाच्या खिरीचा नसेल तर दूध आणि साखरेचा नैवेद्य चंद्राला असावा. चंद्र हा शीतलतेचा आणि वैवाहिक सौख्याचा कारक आहे. त्यामुळे जर तुम्ही चंद्राची जेवढी पूजा कराल तेवढी तुम्हाला त्याचं फळ मिळणार. बघा, जे विवाहित ज्यांचं लग्न जमत नाही, बघा विवाहाविषयी काही समस्या आहेत त्यांनासुद्धा खूप चांगला हा उपाय आहे. आणि ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांना विवाह जीवनामध्ये काय अडचणी असतील तर नक्कीच त्यांनी आवर्जून हा उपाय करावा, कारण की तुमच्या काही दोष आहेत, ग्रह आहेत ते सगळे शीतल होतात, म्हणजे शांत होतात. त्यामुळे तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राची पूजा करताना तुम्हाला दुधाचे अर्घ्य चंद्राला द्यायचे आहे. बघा, दुधाचे अर्घ्य चंद्राला द्यायचे आहे. त्याचबरोबर फूल व्हायचं आहे आणि नैवेद्य खिरीचा किंवा दुधाचा साखर टाकून दुधाचा नैवेद्य तुम्हाला चंद्राला दावायचा आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की एक दिवा लावायचा आहे. तो दिवा म्हणजे तुम्हाला चंद्राला चंद्रोदयानंतरनं दिवा लावायचा आहे. तो दिवा कुठला, तर तो दिवा तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे चंद्राला आणि तुमची काही मनोकामना इच्छा आहे ती बोलायची आहे आणि चंद्राला दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला धनाची कमी पडू नये किंवा आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टींची बरकत राहावी, म्हणजे धनाविषयक संपत्तीविषयक, तर आपल्याला कवडीची जी पूजा करायची ती पूजा कशी करायची, तर कवडीची पूजा आपल्याला लक्ष्मीची पूजा करतो त्याचप्रमाणे आपल्याला त्या पूजा मांडायची आहे आणि त्या पूजेमध्ये आपल्याला कवडीची पूजा करायची आहे. आणि ती कवडीची पूजा किंवा कवडीच्या माळेची पूजा करून दुसऱ्या दिवशी ती पूजा जेव्हा आपण उचलणार त्यावेळेस आपल्याला ती कवडी उचलायची आहे, लाल वस्त्रामध्ये बांधायची आहे आणि ते लाल वस्त्र तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. मग तुमची पैशाची तिजोरी असू दे, सोन्याची असू दे, म्हणजे जिथे तुम्ही पैसा सोनं ठेवता, तुमचं धन ठेवता, त्या ठिकाणी तुमच्या तिजोरीमध्ये ती कवडी ठेवायची आहे किंवा कवड्याची माळ ठेवायची आहे. बघा, तुम्ही बऱ्याच ठिकाणी तीर्थस्नानी देवींच्या गळ्यामध्ये कवड्यांची माळ पाहिली असेल, कारण की त्याचं आध्यात्मिक महत्त्वही तेवढं आहे आणि पैसाविषयक धनाविषयक सुद्धा महत्त्व आहे. कवडी हा धनाला आकर्षित करतो आणि धन हा कवडीला आकर्षित होतो. त्यामुळे पैसा खेचून घेण्याचं तत्त्व कवडीमध्ये असतं. त्यामुळे तुम्ही जी काही कमाई करताय ती कमाई तुमची कमाईला काय म्हणतात की आपण वाईट मार्गाने जात नाही किंवा पैसा येतो पण टिकत नाही, अशा ज्यावेळेस गोष्टी घडतात त्यावेळेस त्या गोष्टी घडत नाहीत. त्यामुळे तुमचा पैसा आहे तो टिकून राहतो आणि तुमच्या कर्माला नशिबाची साथ लाभते, तुमचा पैसा टिकून राहतो. त्यामुळे कवडीचा हा छोटासा उपाय तुम्ही आवर्जून या पौर्णिमेला करा. अगदी बघा, प्रत्येकाला कवडी मिळत नाही किंवा नाही मिळाली तर तुम्ही काही नाही केलं तरी फक्त चंद्राला एक दिवा लावायचा आहे. तो दिवा मी सांगितला आहे की तो दिवा तुम्हाला चंद्रोदयानंतरनं हा दिवा चंद्राला तुपाचा दिवा लावायचा आहे. हा एक दिवस आहे बुधवारी, या दिवशी तुम्हाला तुपाचा दिवा चंद्राला लावायचा आहे आणि चंद्राची पूजा करायची आहे. म्हणजे चंद्राला दुधाचं अर्घ्य द्यायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि तुमच्या काही इच्छा आहे तुमच्या वैवाहिक सुखासाठी कशा जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला बोलायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे, दिवा लावायचा आहे, कवड्याच्या माळेचाही उपाय करायचा आहे. आशा करते की संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. या माहितीमध्ये काही शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. आणि हा जो व्हिडिओ आहे हा बघा जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे हा उपाय करतील किंवा ही पौर्णिमेला सेवा करतील त्याचं पुण्य तुमच्या पदरी पडणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. पण आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा.